सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
लढाया नव्हे तर माणसं कशी घडली हे इतिहासाकडून शिकावे. प्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे. खाजगी मराठी प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. लढाया कशा झाल्या हे नव्हे तर माणसं कशी घडली ते इतिहासाकडून शिकता आले पाहिजे. शिक्षणातून घडणारा माणूस संस्कारक्षम बनवायचा असेल तर आई वडील दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणा देणारे असावेत, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे यांनी केले. अमृत महोत्सवी भिलवडी शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळा भिलवडीच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चित्रे होते. रांगोळी हस्तकला प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या बालकुंज हस्तलिखिताचे प्रकाशन करण्यात आले. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते MPSC परीक्षेत महाराष्ट्र राज्य गुणवत्ता यादीत मुलीत प्रथम क्रमांक प्राप्त केलेली विद्यालयाची माजी विद्यार्थिनी शैलजा चव्हाण यांचा तसेच महाराष्ट्र राज्य दिव्यांग क्रिकेट संघात निवड झाल्याबद्दल जयश्री घोडके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त जे. बी. चौगुले, संचालक गिरीश चितळे, DK. Kinikar, Sanjay Kadam, doctor Sunil Walwekar, Vyankoji Jadhav, सचिव मानसिंग हाके, प्राथमिक विभाग प्रमुख प्राध्यापिका मनीषा पाटील, डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी, प्राध्यापक MR. Patil, Malwadi ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरेया तांबोळी, भिलवडी ग्रामपंचायत सदस्य सीमा शेटे, जैन सहेलीच्या अध्यक्षा स्मिता वाळवेकर, चोपडेवाडी गावच्या पोलीस पाटील रेखा यादव, प्राजक्ता कुलकर्णी, छाया गायकवाड, अलका हसबनीस, जयश्री कुलकर्णी आदींसह पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक सुकुमार किनीकर यांनी केले. संध्याराणी मोरे यांनी अहवाल वाचन केले. प्रगती भोसले यांनी पारितोषिक वितरण सूत्रसंचालन केले. करिश्मा तांबोळे यांनी बालकुमार हस्तलिखिताविषयी माहिती दिली. शरद जाधव यांनी सूत्रसंचालन केले. संजय पाटील यांनी आभार मानले.
काय येणं केलं? माझा राजा चुकला होता. आऊसाहेबाच्या डोळ्यातले मोत्यासारखे अश्रू राजाच्या गालावर पडू लागले आणि माझ्या राजानं आईकडे बघितलं. माझा राजा आऊसाहेबांना म्हणतो, आऊसाहेब, काय येणं केलं आपण? आऊसाहेब, आऊसाहेब, आपण काय येणं केलं? त्यावेळेला माझी आऊसाहेब राजांना म्हणते, हे ऐका रे, हे पोरांच्या मनावरती हा संस्कार फेरा. माझी आऊसाहेब राजांना म्हणते, राज, एक मागणार राजा, मागू का राज? राजा एक मागणार राजा, मागू का राजा? राजानं हंबरडा फोडला. आऊसाहेब, काय बोलताय आऊसाहेब? आपण जर आम्हाला आपल्या उदरात जागा दिली नसती, आमच्यावर संस्कार केले नसते, तर हा छत्रपती या 32 मन सोन्याच्या सिंहासनावर कधीच बसू शकला नसता.